काल विधानभवनाच्या परिसरात चांगलाच गोंधळ उडाला. भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांचे समर्थक आणि राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांचे समर्थक आमनेसामने आले. वाद इतका वाढला की दोन्ही गटांमध्ये हातघाईची वेळ आली आणि प्रत्यक्षात मारामारी झाली. या प्रकरणानंतर आव्हाड समर्थकांवरच पोलिसांनी कारवाई करत काहींना अटक केली. संपूर्ण घटनाक्रमानंतर आमदार जितेंद्र आव्हाड स्वतः मध्यरात्रीपर्यंत पोलीस ठाण्यात थांबले. त्यांच्या समर्थकांनी पोलिसांच्या गाड्या अडवून ठिय्या आंदोलन केलं. या ठिकाणी राष्ट्रवादी आणि शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार देखील उपस्थित होते. मात्र पोलिसांनी त्यांच्याशीही अयोग्य वागणूक दिल्याचा आरोप करण्यात येत आहे. या संपूर्ण प्रकाराचा निषेध करण्यासाठी बदलापूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि शरद पवार गटाचे नेते अविनाश देशमुख यांनी आज दुपारी आंदोलन केलं. जितेंद्र आव्हाड यांच्या कार्यकर्त्यांना अटक करण्यात आल्यानंतर ते स्वतः त्यांच्या समर्थनार्थ पोलीस गाडीखाली झोपले होते. मात्र पोलिसांनी त्यांना खेचून बाहेर काढल्याचा प्रकार घडला. याच गैरवर्तनाचा निषेध म्हणून अविनाश देशमुख यांनी आज दुपारी बदलापूरमध्ये जितेंद्र आव्हाड यांच्या फोटोला दुधाने अभिषेक घालून अनोख्या पद्धतीनं आंदोलन केलं.
पुरोगामी विचारांचा वारसा आणि पुरोगामी विचारांसाठी लढा देणारं नेतृत्व म्हणून आव्हाड साहेबाकडे बघितले जाते आणि कुठंतरी पुरोगामी विचार हे संपवण्याचा घाट महाराष्ट्रामध्ये काही दिवसापासून चालू आहे. काही वर्षापूर्वी दाभोळकर असू द्या, पानसरे असू द्या, यांची हत्या झाली. या 15 दिवसाच्या 8 दिवसापूर्वी बहुजन समाजाचे विचार घेऊन चालणारे प्रवीण गायकवाड यांच्यावरती हल्ला झाला आणि कुठंतरी आव्हाड साहेबांचा हत्येचा कट कोणीतरी रचतंय का हे आम्हाला आता आव्हाड साहेब स्वतः बोललेत आणि आम्हाला पण समजायला झालं. कारण आव्हाड साहेब ठासून बहुजनांचे विचार हे जनतेसमोर मांडत आहेत आणि कोणीतरी हे विचार संपवण्याचा घाट या सरकारच्या माध्यमातून चालू आहेत. काल परवा ते 2 दिवसापासून महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये जे काही चालू होतं त्याचा परमोच्च केंद्रबिंदू काल संध्याकाळी विधिमंडळाच्या प्रांगणामध्ये भारतीय जनता पक्षाचा आमदार, त्याच्यासोबत असणारे मोकोका लावून घेणारे लावणारे ज्यांच्यावरती मोकोका आहे असे माणसं विधिमंडळात पडळकरांचे समर्थक घुसतात कसे, हा माझा प्रश्न आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या राज्याचं मुख्यमंत्रीपद स्वीकारल्यानंतर फडणवीस साहेब या राज्याला उद्देशून बोलणारे होते की मी कुठं या महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीमध्ये भर टाकेल आणि अशा प्रकारचा काल जो राडा झाला गोपीचंद पडळकरांना भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याकडून आव्हाड साहेबाच्या कार्यकर्त्यावर जो हल्ला झाला, ही संस्कृतीमध्ये या अशा संस्कृती घडून अशा प्रकारचे हल्ले घडून या महाराष्ट्राच्या संस्कृतीमध्ये भर टाकण्याचं काम फडणवीस सरकार करते आहे, हा माझा आरोप आहे.
आणि ज्याच्या हातात सत्ता असतो त्याच्या हातातच रट्टा असतो आणि हा रट्टा देण्याचं काम हे राज्य सरकार बहुजनवादी लोकांच्या पाठीवरती वळ उपटेपर्यंत मारत आहेत, याचा काल महाराष्ट्राला प्रत्यय आलेला आहे. आणि आव्हाड साहेब हे आमचंच नव्हे, राष्ट्रवादीचंच नव्हे, समस्त महाराष्ट्राच्या बहुजनांचा आवाज आहे, पुरोगामी विचारांचा आवाज आहे. त्या विचाराला आवाज जोपर्यंत दाबण्याचा प्रयत्न करत येईल तेव्हा आव्हाड साहेबांच्या विचाराचा दुग्धाभिषेक आम्ही त्यांच्या प्रतिमेला केला जाऊ पुढे करू आणि आज सुद्धा केलेला आहे. म्हणून पुरोगामी विचाराचा आवाज या राज्य सरकारच्या माध्यमातून अशा हलकट विचारशाहीने दाबण्याचा पुढे प्रयत्न करू नये. वर्तमानपत्रापासून किती दिवसापासून महाराष्ट्राच्या राजकीय क्षेत्रामध्ये जे काही घटना घडत आहेत की आपण बोलतो की महाराष्ट्राचा बिहार होतो काय, महाराष्ट्राचा बिहार केव्हा झालेला आहे? जेव्हा बीजेपीची सत्ता आलेली आहे, महाराष्ट्राचा बिहार झालेला आहे. अशी संस्कृती, एक जमाना होता की या देशाच्या प्रत्येक विधिमंडळ हे महाराष्ट्राच्या राजकारणाचं उत्तम उदाहरण देत होते की महाराष्ट्राचे राजकारणी संसद भवनमध्ये असू द्या किंवा विधिमंडळात असू द्या, विधान भवनात असू द्या, एकोपाने राहतात, परंतु बाहेर असताना ते चांगली महाराष्ट्राची राजकीय संस्कृती टिकवतात. ही राजकीय संस्कृती आहे फडणवीस यांनी 2014 पासून संपवण्याचं काम केलेलं आहे आणि इतिहासामध्ये नोंद होईल की या राज्याला सगळ्यात कलंकित आणि या सामाजिक फूट पाडणारा, राजकीय फूट पाडणारा, राजकीय पक्ष फोडणारा म्हणून कलंक लागणारा एकमेव मुख्यमंत्री जर कोणी असेल या आतापर्यंत राजकीय महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये ते फडणवीस आहेत, देवेंद्र फडणवीस आहेत आणि काळ्या दगडाची रेष आहे. त्यांचं नाव अशा प्रकारे कोणीच पुसू शकणार नाही की त्यांच्यावरती कलंक लागलेले आहेत की अशा प्रकारचा या विधिमंडळामध्ये राडा करून घेणारा, राडा घडून घेऊन घेणारा मुख्यमंत्री हे दुर्दैव आहे की महाराष्ट्राला लाभलेला आहे. विधिमंडळाच्या प्रांगणामध्ये तो झाला, कधी नव्हे इतिहासात असा प्रसंग महाराष्ट्राच्या भाजपाचे मुख्यमंत्री असताना, भाजपाचे सरकार असताना झालेला आहे. ते पत्रकारच होते काय हा आमचा एक संशय आहे.
पत्रकार होते सर.
हा, आणि काल जो तिथं जो प्रकार जो घडलेला आहे त्याच्या बाबतीत आम्ही सुद्धा माफी मागतोच आणि अशा प्रकारचं एक म्हणजे वैयक्तिक त्यांचं अंबादास दानवे साहेबाचं आणि आव्हाड साहेबाचं बोलणं चालू होतं, अंतर्गत वैयक्तिक बोलणं चालू होतं, ते राजकीय नव्हतं.
पत्रकार होते.
आता कोणाला माहिती आहे की अंतर्गत कुठलं कोणाचं जर पर्सनल बोलणं असेल तर पत्रकारावरती थोडंसं त्यांनी नाराजी व्यक्त केली, त्याच्या बाबतीत पण आम्ही खेद व्यक्त करतो, दिलगिरी व्यक्त करतो आणि नाराजी व्यक्त करतो.
जितेंद्र आव्हाड माफी मागतील असं माफी मागायला पाहिजे.
आबा साहेब काल कुठल्या परिस्थितीत होते, रात्री 2:30-3 वाजेपर्यंत पोलीस स्टेशनमध्ये ठाण मांडून बसले होते. म्हणजे सत्ताधारी एवढे माजलेत, एवढे मगरूर झालेले आहेत की पोलीस प्रशासनावरती एवढं मोठं बर्डन टाकून काल रोहितदादा पवार यांना पोलीस स्टेशनमध्ये रात्री 2 वाजता धक्काबुक्की करण्यात आली. याचा विचार करा तुम्ही की पोलीस प्रशासनावरती या राज्य सरकारचं किती बर्डन आहे आणि त्या बर्डनातून आताच बोललो की पुरोगामी विचार दाबण्याचा प्रयत्न हे सरकार करताय, असं आम्ही होऊ देणार नाहीये. वाट बघतोय की काल जो राडा घातलेला आहे त्याच्यावरती काय काय होईल, परंतु एवढे पक्ष फोडलेत, आमदार फोडले, घरं फोडले, तर महाराष्ट्र त्याच्यावरती कुठलीच कारवाई झाली नाही. मला नाही वाटत की याच्यावरती या पडळकरवरती किंवा भारतीय जनता पक्षाचे समर्थक जे काही संसदेमध्ये विधानभवनात घडलेले घुसले होते त्यांच्यावरती कुठल्या प्रकारची कारवाई होईल म्हणून.
80 वर्षांची परंपरा, भक्ती कलेचा आणि विश्वासाचा संगम. आंबवणे बंधू यांचे श्री गणेश चित्रकला मंदिर. इथे बनतायत शाडू मातीच्या, लाल मातीच्या सर्व प्रकारच्या मूर्ती. आता तुमच्या मनातल्या बाप्पासाठी बुकिंग सुरू. लगेच भेट द्या.